मी डॉक्टर तेजस्विनी राहुड, मांची हिलमध्ये मी अ, कार्यरत आहे ऑफ्थॅल्मॉलॉजिस्ट साठी. म्हणजे इथे वेगवेगळ्या प्रकारच्या सर्जरीज आम्ही करत असतो. त्याच्यामध्ये आम्ही मोतीबिंदू, जे जे गरजू लोक आहेत, सब अ, ज्यांना दिसत नाही, त्यांचे मोतीबिंदूचे ऑपरेशन्स, पडद्याचे ऑपरेशन्स किंवा पेशंट कितीही कॉम्प्लिकेटेड असू दे, इथे आम्ही सर्व प्रकारच्या सर्जरीज त्यांच्या करून त्यांना नवीन दृष्टी प्रदान करत असतो. अ, परिसरातल्या सर्व लोकांना मला मी आवाहन करते की ज्यांना पण त्रा डोळ्यांचे काहीही प्रॉब्लेम असू देत, मोतीबिंदू असू दे, काचबिंदू असू दे, पडद्याचा प्रॉब्लेम असू दे किंवा आतमधला रेटिनाचा प्रॉब्लेम असू दे, सर्व प्रकारचे उपचार मांची हिलमध्ये केले जातात. तर परिसरातल्या सर्व लोकांनी याचा अवश्य लाभ घ्यावा.